भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली दोन मार्च एकोणावीसशे तीस पासून सतत पाच वर्ष काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह करण्यात आलेला. या घटनेला चौऱ्याण्णव वर्ष पूर्ण होत आहेत. चळवळीतील तमाम अनुयायांना मार्गदर्शक ठरलेल्या व जगाच्या इतिहासात सर्वात मोठा सत्याग्रह म्हणून नोंदविला गेलेला काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहांना व जगाच्या इतिहासात सर्वात मोठा सत्याग्रह म्हणून नोंदविला गेलेला काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहींना अभिवादन करण्याकरिता काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रही स्मारक समिती NASHIK जिल्हा यांच्या वतीने अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवारी दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता सदर सभेचे आयोजन संत गाडगे महाराज पुतळ्यासमोर गौरी पटांगण, गंगाघाट, पंचवटी, NASHIK येथे आयोजित करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मी ताठे, स्वागत अध्यक्ष आदेश पगारे व सूत्रसंचालन म्हणून अविनाश आहेर हे पदभार सांभाळणार असून कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नानासाहेब इंदिसे, अशोक दिवे, अण्णासाहेब कटारे, संजय बच्छाव, तानसेन नन्नावरे, दीपचंद दोंदे, बाळासाहेब शिंदे, सतीश पाटील, दीपक नन्नावरे हे मान्यवर उपस्थित राहणार आहे. सदर कार्यक्रमाचे निमंत्रक म्हणून कैलास तेलोरे, संदीप काकळीज, आकाश भालेराव, बिपिन कटारे, संतोष शर्मा, नरेंद्र गवारे, मिलिंद हाटे, भरत रोकडे, प्रशांत पगारे, गणेश तुपसुंदर, मुस्ताक कुरेशी, सुनील कांबळे, अतुल भावसार हे मान्यवर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता परिश्रम घेत आहे. सदर कार्यक्रमाकरिता महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध रॉकस्टार राहुल साठे, युवा महागायक हे भीमगीते व बुद्धगीते सादर करणार आहेत. सदर कार्यक्रमाला तमाम कार्यकर्ते व पदाधिकारी, हितचिंतक यांनी उपस्थित राहावे असे आवाहन लक्ष्मी ताठे, आदेश पगारे व मान्यवरांनी केले आहे.
पत्रकार परिषद झालेली आहे. आज दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेसाठी सर्व जनतेला आम्ही आव्हान करतो का जास्तीत जास्त लाखोच्या संख्येने तिथे उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. दोन मार्च हा काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभा ही तीस एकोणावीसशे तीस साली सुरू झाली व ती पाच वर्ष सात महिने व अकरा दिवस चालली. हा लढा ज्या ज्यांचं जिथे योगदान आहे, जो बलिदान गेलेला आहे त्यांना आपण अभिवादन करतो तिथे जाऊन. व प्रत्येक वर्षी तिथे गायनाचा कार्यक्रम असतो गौरी पटांगण इथे आणि सर्वच नेते मंडळी मुंबईवरूनही तिथे येतात व NASHIKचे सर्व नेते असतात. सर्वांनाच आम्ही इथं आमंत्रित करून सर्वांना त्या कार्यक्रमाचे साक्षीदार व्हा म्हणून आम्ही आव्हान करतो. आणि ह्या कार्यक्रमासाठी आम्ही गायक म्हणून प्रत्येक वर्षी आम्ही प्रत्येक क्षेत्रातले गायक जे लोकांचं मनोरंजन करतील, बाबासाहेबांच्या गाण्यावरती जे गाणे असतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, या सर्वांच्या गायनाचा आनंद घेण्यासाठी सर्वच मान्यवर तिथे येतात व सर्वच जनता तिथे मोठ्या संख्येने असते व सर्वच नेते मंडळी असते. म्हणून मी सर्वांना आव्हान करेल का ह्या दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेसाठी दोन मार्चला संध्याकाळी पाच वाजेला हा कार्यक्रम सुरू होईल व रात्री दहा वाज दहा किंवा अकरा वाजेपर्यंत याचा आपण जनतेने लाभ घ्यावा एवढंच मी आव्हान करेल व जास्तीत जास्त जनतेने ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढंच सांगते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.